CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. साळशिंगे गावात आमदार गोपीचंद पडळकर यांनी लाखो रुपयांचा निधी दिलेल्या ग्राम सचिवालयाच्या उद्घाटनाला पडळकर गटातीलच ग्रामपंचायत सदस्यांना डावलून सरपंच पुत्र सुशांत पवार यांनी उद्घाटनाचा कार्यक्रम घेतल्याने मोठी खळबळ उडाली असून आध्यात्मिक सेलचे संतोष यादव, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत जाधव, रवींद्र जाधव, सुरेश जाधव, अंकुश जाधव यांना डावलून उद्घाटन कार्यक्रम घेतल्याने अनेक ग्रामस्थ नाराज झाले असून त्यांनी सरपंच पुत्र सुशांत पवार यांच्यावर जोरदार टीका केली. पाहूयात काय म्हणाले ते.
आज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून जे ग्रामपंचायतीचं उद्घाटन झालं, त्या उद्घाटनाचा जो प्रमुख बिंदू म्हणून जो मिरवत होता, जो सरपंच पुत्र सुशांत पवार याने जे उद्घाटन केले, त्या उद्घाटनासाठी आम्ही असणारे सदस्य यांना कोणालाही विश्वासात न घेता त्यानं कमिशन खायच्या उद्देशानं आम्हाला कुठल्याही विषयाची माहिती न देता हा कार्यक्रम घेतला आणि हा कार्यक्रम घेत असताना आम्हाला कुठल्याही विषयाची माहिती दिलेली नाही. बरं, ते असो, गावाचा विकास होतोय, आम्हाला त्याचं दुःख नाही. जो विकास होतोय ते चांगलाच आहे. रेवणसिद्धाच्या पांढरीत विकास होतोय, सगळ्याच्या माध्यमातून होतोय आणि त्या कामासाठी आम्ही जी लोकं ह्या कार्यक्रमासाठी किंवा ही ग्रामपंचायत मंजूर व्हावी म्हणून झटलो किंवा आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि आमदार ब्रह्माशेठ पडळकर साहेब यांच्या विचाराची ग्रामपंचायत आणण्यासाठी आम्ही सर्वांनी थोडीफार जी पुंजी लावली किंवा आम्ही सर्वजण झटलो, यांनाही विचारात न घेता हा जो कार्यक्रम केला आहे तो कार्यक्रम चुकीचा आहे असं मला वाटतंय. पण आमदार साहेब आलेत तर ह्याची तक्रार आम्ही गोपीचंद पडळकर साहेब आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि ब्रह्मानंद पडळकर साहेब यांच्याकडे आम्ही ही तक्रार करणार आहोत. तर निवडणुकीच्या वेळेत आम्ही सर्वजण एकत्र होतो आणि सर्वांनी खांद्याला खांदा लावून काम केलं आणि आत्ता असं काय दुःख झालं की आम्हाला तुम्ही विसरला, आम्हाला न सांगता कार्यक्रम घेतला, कार्यक्रमाची तारीख ठरवताना आम्हाला विचारलं नाही, काय आहे हे तुमचं काम चालू आहे?
आता ते जो नावाचा बोर्ड केला होता त्या बोर्डमध्ये ग्रामसेवकचं नाव टाकलं. ग्रामसेवकने त्यासाठी काय प्रयत्न केलेत? आम्ही सदस्य आहे, आम्हाला तेवढाच आनंद वाटला असता आमची नावं टाकली असती तर ओपनिंगच्या वेळेला. ठीक आहे, आमच्या शेठचं नाव आहे म्हटल्यावरती आम्हाला अभिमानास्पद आहे, पण त्यांनी सगळ्यांना एकत्रित घेऊन हा विचारपूर्वक कार्यक्रम करायला पाहिजे होता, असं आमचं स्वच्छ मत आहे.
आज जे साळशिंगे गावचे ग्रामपंचायत उद्घाटन झाले त्या उद्घाटनासाठी आम्ही सर्व सदस्य मासिक सभेला उपस्थित असूनसुद्धा आम्हाला हा विषय कधी घेतलेला नाही. मिटिंगला किंवा ग्रामसभेला सुद्धा आम्हाला कळून दिलेलं नाही. आमच्या परस्परच हा उद्घाटनाचा सोहळा घेऊन आम्हाला अंधारात ठेवून आमचे सगळं उद्घाटनाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
मी सोमनाथ जाधव. आम्ही 5-6 जण असे होतो की खांद्याला खांदा लावून ह्या ग्रामपंचायतीसाठी आणि ग्रामसचिवालयासाठी आम्ही प्रयत्न केले आणि आज उद्घाटन सोहळा पार पडला. त्या गोष्टीसाठी म्हणजे कुठल्याच गोष्टीसाठी आम्हाला विश्वासात न घेता डायरेक्ट उद्घाटन सोहळा पार पडला. आणि दुसरी गोष्ट, अक्षरशः आमची पत्रावळी केल्यासारखं केलं आहे त्यांनी. मग हिटलरशाही चालली आता, म्हणजे साळशिंग्यात जे चाललं आहे म्हणजे खायचं आणि गुंडाळून फेकून द्यायचं, हे साळशिंग्यात आता सध्याला चालू आहे, ते आम्ही चालवून देणार नाही.
जे साळशिंगे ग्रामपंचायत इमारत बांधण्यासाठी आज सकाळीच उद्घाटन यांनी केलं, तर जे सरपंच आणि उपसरपंच यांनी गावातल्या लोकांना कल्पना द्यायला पाहिजे होती. त्याशिवाय जनरल मिटिंग घ्यायला पाहिजे होती. जनरल मिटिंगमध्ये ठराव घ्यायला पाहिजे होता की अशी अशी इमारत बांधायची आहे, आणि हे ठराव घेतलेला कोणालाच माहीत नाही. म्हणजे जे सदस्य आहेत त्यांना माहीत नाही आणि पब्लिकला माहीत नाही. आणि आता बेकायदेशीर या ह्यो जे आजचा जे उद्घाटन कार्यक्रम केलेला आहे तो मान्य नाही, तो बेकायदेशीर केलेला आहे.
नमस्कार. आम्हाला रात्री समजलं की बाबा साळशिंग ग्रामपंचायतच्या इमारतीचा पायाभरणी समारंभ आहे, भूमिपूजन आहे. आता ह्या महाराष्ट्रामध्ये सत्ता ही युतीची आहे आणि आमचं एक ग्रामस्थ म्हणून आम्ही विरोधात, हे पॅनल आमच्या विरोधात होतं. आम्ही गेले विलक्षण झाल्यानंतर 4 महिने की आम्ही त्यांच्याशी बोललो. मी उपसरपंचांना एक प्रस्ताव दिला होता की बाबा वर सत्ता ही भारतीय जनता पार्टीची आणि शिवसेनेची आहे, आपले विद्यमान आमदार आता शिवसेनेचे आहेत. आपल्याच मतदारसंघात मांजर्डे म्हणून एक गाव आहे, त्या मांजर्डे गावाच्या जर ग्रामसचिवालयामध्ये तुम्ही गेला तर तिथं तुम्हाला स्वर्गीय प्रकाश बापूंचा फंड दिसेल, मदन भाऊंचा फंड दिसेल, स्वर्गीय आराराबाचा फंड दिसेल. म्हणजे त्या गावानं गावाच्या विकासासाठी दोन्ही खासदारांचा आणि आमदारांचा सुद्धा निधी घेऊन त्यांनी मोठं असं विशाल असं मोठं त्यांनी ग्राम सचिवालय बांधून घेतलं आहे. तर आमची ही जागा मोक्याची जागा आहे आणि आम्ही काय म्हणतो ते मोक्याच्या जागेचं वाटोळं करू नका तुम्ही. तर बाबा आम्ही आमच्या नेत्यांना बोलतो आमचे सदांना असतील, ईश्वर शेठ असतील, त्यांनी ईश्वर शेठने आम्हाला एक प्रस्ताव ठेवला होता की त्यांच्याशी बोला की बाबा पडळकर साहेबांचा 20 लाख रुपये जो फंड आलेला आहे तोही घ्या आणि विद्यमान आमदाराच्या बी आपण एक 50-50 लाख रुपये घेऊया आणि एक 70 लाखामध्ये आपण एक चांगलीशा इमारत बांधूया, तिथं एक शॉपिंग सेंटर बांधूया, सगळीच ऑफिसेस एका ठिकाणी होतील. असे आम्ही विरोधक असून की बाबा आता जर समजा ते आता मंजूर झालं असतं आणि तयार झालं असतं तर या विद्यमान सरपंच बॉडी उपसरपंच त्यांचंच नाव आलं असतं. परंतु एक आम्ही ग्रामस्थ आहे, आमच्या गावातून काम होते तर एक काम चांगल्या दर्जाचं मोठ्या दर्जाचं व्हावे अशी आमची विरोधक म्हणून एक अपेक्षा होती. परंतु आमच्या त्या आम्ही जी साथ घालण्याचा प्रयत्न केला त्याला काय त्यांनी प्रतिसाद दिला नाही आणि रात्री कळालं की आम्हाला असं असं आज उद्घाटन आहे, परंतु आम्ही काही येऊ शकलो नाही. आमची आज रमजान ईद होती, त्या बकरीद असल्याकारणानं आम्ही नमाजला गेलो होतो नाही. आणि सकाळी उद्घाटनाला कोण होते काय नव्हते माहिती. आता हे सर्वजण आले की बाबा आता हे जे बोलतात लोक ह्यांनी विलक्षण खांद्याला खांदा लढवून त्यांच्याशी खांद्या खांदा लावून त्यांचे सदस्य आहेत आणि ते बी नाराज आहेत आणि त्याच्याही पेक्षा म्हणलं तरी आमचं संपूर्ण गाव नाराज आहे. आमच्यात कसं असतं, विलक्षणची पीटीवर गेली की गाव एक होतं. आमच्या गावात कुठं भांडणं वगैरे असलं काय होत नाही. आमची अपेक्षा होती एक चांगली दोन्ही आमदार साहेबांचं फंड घालून एक टोलेजंग इमारत बांधावी, ह्या इमारतीला आमचं गाव मुक्त आहे असं आम्हाला वाटतंय.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.